संत महात्मे म्हणतात, म्हणून जी कथा श्रवण केल्याने आपल्या जीवनामध्ये परम परमामृत प्राप्त होते ती आहे कथा. मग कथा कुणाच्या श्रवण कराव्या? वीर छत्रपती शंभूराजांची कथा श्रवण करावी, छत्रपती शिवाजी महाराजांची कथा श्रवण करावी, जगद्गुरु तुकोबारायांची कथा श्रवण करावी, ज्ञानोबरायांची चरित्र कथा श्रवण करावी, जनाबाईचं चरित्र आपण श्रवण केलं पाहिजे, एकनाथांचं जीवन चरित्र आपण पाहिलं पाहिजे. गोड चरित्र आहे दादांनो, आपण कथा ह्या ऐकल्या पाहिजे, चरित्र हे ऐकलं पाहिजे. चरित्र ऐकल्यानंतर काय होतं ऐका, नीट लक्ष देऊन. एखाद्या वक्त्याची कथा झाल्यानंतर आपण सहजतेनं स्टेजवरती जातो आणि त्या कथाकाराच्या सोबत आपण चित्र म्हणजे त्याला आपण सेल्फी असं म्हणतो, सहजतेनं कथाकाराच्या सोबत कीर्तनकाराच्या सोबत सेल्फी घेतो. घेतो की नाही महिला मंडळ? पटकन बोला, आपल्याकडे वेळ कमी आहे. घेतो की नाही? हो. संत महात्मे म्हणतात, उस कथाकार का आप चित्र खींच पाते हैं मगर उसका चरित्र खींच नहीं पाते. जेव्हा त्यांचं आपण चरित्र, त्यांच्या जीवनातील बोधकथा ते काय सांगतात हे ज्या वेळेला आपण घेऊ ना, त्यावेळेला आपल्या जीवन हे परिपूर्णतेनं बनलेलं असेल. म्हणून चरित्र श्रवण करत असताना सर्वांगाचे कान केले पाहिजे आणि चरित्र कथा श्रवण केली पाहिजे. राजाय हो, ऐका, चरित्र गोड आहे, चरित्र सुंदर आहे, चरित्र माणसाला माणूस बनवत असतं, म्हणून चरित्र आपण ऐकायचं असतं, म्हणून कथा ऐकायच्या असतात. कथा गोड आहे दादा, खूप सुंदर आहे, ऐकण्यासारख्या कथा आहेत. आज एवढं फास्ट नेटवर्क झालेलं आहे, विज्ञान युगामध्ये आपण जीवन जगतो आहे, आपल्याला सर्व कथा ज्ञात होत चाललेली आहे. युट्यूबच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सहज आपल्याला असं वाटतं आम्ही सगळं ऐकलेलं आहे, मग पुन्हा आम्ही वक्त्याच्या समोर जाऊन कथा का श्रवण करायची आहे? कारण आता एवढं फास्ट युग झालेलं आहे. 2G कडनं 3G कडे, 3G कडनं 4G कडे, 4G कडनं आता 5G कडे आलं आणि एवढं स्पीडनं आता साईखेडकर महाराज आपण निघालेलो आहे की आता 5G कडनं आपण कुठे निघालेलो आहे? 6G. एवढं फास्ट निघालेलो आहे. आता 5G ला थांबायचं आहे, आपल्याला कुठं जायचंय आता? 6GB. आलंय सुद्धा बरं का नेटवर्क, एवढं फास्ट आहे, एवढं फास्ट. मग सगळं आपल्याला युट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक वरून आपल्याला सगळं काही माहीत होत आहे, पण तरी सुद्धा आपल्याला वक्त्याच्या समोर जाऊन कथा का श्रवण करायची असते याचं कारण असं आहे, वक्त्याच्या समोर गेल्यानंतर 3 तास एक धारा तयार होत असते. वक्ता सांगत असतो, आपण सर्वांगाचे कान करून ऐकत असतो. घरच्या सगळ्या गोष्टी विसरत असतो, संसाराला विसरत असतो, लेकरांना विसरत असतो, नवऱ्याला विसरत असतो, शेतीला विसरत असतो, गावाला विसरत असतो, राष्ट्राला विसरत असतो, मी पणाला विसरत असतो. आणि जिथे मी पणाचा त्याग होतो तिथे मात्र मनुष्य कथा श्रवण सर्वांगाने करत असतो.
जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है.
जय हो.
तुलसी मीरा कबीरा ने गाया, तुलसी मीरा कबीरा ने गाया, सूरदास ने भी दर्शन पाया. जिनके हृदय में, जिनके हृदय में कृष्ण नाम बंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है.
आहो, जय हो रे.
जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है.